नमस्कार मित्रांनो, मी शुभम साळी आपलं स्वागत करतोय आमच्या नवीन शोमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दुर्गवेडे. मित्रांनो, आम्ही दुर्गवेडे हा असा शो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपरिचित किल्ले आणि त्यांच्या सरदार आणि मावळ्यांची माहिती सांगणारा शो. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव जरी ऐकलं तरी अंगातलं रक्त सळसळतं. ह्या महाराष्ट्रात त्यांनी आजवर अनेक लढाई केल्या. ह्या लढाईमध्ये त्यांना अनेक सरदारांनी आणि मावळ्यांनी मदत केली आणि त्यांच्यासोबत मिळून हा इतिहास घडविला. पण आपण आज तोच इतिहास आणि ते शौर्य विसरत चाललोय, असं नाही का वाटत? आज छत्रपतींच्या सरदार मावळ्यांपैकी काहीच लोक आपल्याला माहीत आहेत. छत्रपतींना हे स्वराज्य स्थापन करण्यासाठी अनेक शूरांनी वीरांनी मदत केली, पण आज त्यापैकी आपल्याला फक्त हातावर मोजणे इतकेच माहीत आहेत. असे बरेच किल्ले आहेत की जे स्वराज्यासाठी अनेक सरदारांनी जिंकलेत. अनेक किल्ल्यांवर त्यांनी त्यांचे प्राण दिले. पण आज काही लोक मात्र त्याच किल्ल्यांवर पार्टीला पोरींना घेऊन आणि किल्ला म्हणजे हा फक्त एक ट्रेकिंगचा प्रकार आहे ह्या दृष्टिकोनातून येतात. जर आज त्या सरदारांनी हे सगळं पाहिलं तर त्यांना लाज वाटेल की आपण हे स्वराज्य उभं का केलं. जर त्यांची भावी पिढी अशी वागली तर त्यांना लाज वाटेल की का लढलो आपण, का रक्त सांडलं या किल्ल्यांसाठी. हे सगळं पाहण्यासाठी लाजा वाटू द्या रे. आता या किल्ल्यांची आणि सरदारांची माहिती तुम्हाला आमच्या शोद्वारे बघायला भेटणार आहे. सरिता एंटरटेनमेंट प्रस्तुत आम्ही दुर्गवेडे या शोची निर्मिती आम्ही करत आहोत. आज आम्ही आपल्यासमोर अशा एका सरदाराची माहिती घेऊन येत आहोत ज्याने आपल्या स्वतःच्या मुलाचे लग्न सोडून छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या स्वराज्यासाठी स्वतःचे प्राण पणाला लावले. हो हो मी बोलतोय सरदार तानाजी मालुसरे यांच्याबद्दल. तानाजी मालुसरे यांचा जन्म सोळाशेच्या आसपास सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील गडोली या गावात झाला. त्यांचे बालपण तिथेच गेले. तानाजी हे लहानपणापासूनच हुशार आणि कुस्ती खेळण्यास तरबेज होते. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत त्यांचे बालपण गेले. लहानपणापासून सोबत असल्यामुळे तानाजी शिवरायांचे अत्यंत विश्वासातले. तानाजी हे स्वराज्य स्थापनेपासून प्रत्येक घडामोडीत महाराजांसोबत होते. तानाजी मालुसरे हे शरीराने भक्कम आणि तोंडावर जाडजूड मिशा असणारे. त्यांच्याकडे बघितलं की मर्द कोणाला म्हणतात हे समजून येत असत. त्यांना रायबा नावाचा एक मुलगा होता. त्यांनी स्वराज्यासाठी अनेक कामगिऱ्या बजावल्या. जेव्हा अफजल खान स्वराज्यावर चालून आला तर छत्रपती शिवरायांनी काही निवडक सरदारांना हजार मावळ्यांचे सैन्य दिले होते. तानाजींनी या सैन्यांच्या बरोबरीने अफजल खानाच्या सेनेवर हमला बोलून उत्तम कामगिरी बजावली.
जेव्हा महाराजांनी कोकणस्वारीत संगमेश्वर काबीज केले तेव्हा तिथे तानाजी आणि पिलाजी यांना ठेवण्यात आले. तेव्हा अचानकपणे सुर्व्यांनी हल्ला केला. तेव्हा पिलाजी हे पळून जात होते, पण तानाजींनी छातीचा कोट करून सुर्व्यांनी केलेला अचानकपणे हल्ला अतिशय शौर्याने शौर्याने मोडून काढून मर्दानीपणा काय असतो हे दाखवून दिले. सन सोळाशे सत्तरच्या काळात जेव्हा आऊसाहेबांनी शिवाजी महाराजांना कोंढाणा किल्ला परत आणण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा शिवरायांनी ही जबाबदारी तानाजी मालुसरे यांना सोपवली. तेव्हा तानाजी मालुसरेंच्या मुलाचे म्हणजेच रायबाचे लग्नाची तयारी चालू होती. त्यांनी ती तयारी अर्धवट सोडली आणि कोंढाणा स्वराज्यात आणायचा विडा उचलला. जेव्हा शिवाजी महाराजांना रायबाच्या लग्नाची माहिती समजली तेव्हा त्यांनी ती कामगिरी स्वतः करायचे ठरवले. पण तानाजींनी त्यांचा शब्द मोडून ते म्हटले, राज आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. हे शब्द बोलून ते त्या कामगिरीवर निघून गेले. मित्रांनो, हा तो द्रोणगिरीचा कडा ज्याने तानाजी मालुसरे कोंढाणा किल्ल्यावर चढून आलते. गडावर जबरदस्त चौक्या पहारे आणि कडेकोट बंदोबस्त होता. तेव्हा कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान राठोड. तेव्हा किल्ल्यावर दीड हजार ते दोन हजार हाशिमांची फौज होती. चार फेब्रुवारीच्या रात्री तानाजी मालुसरे यांच्या नेतृत्वाखाली राजगडावरून निघालेलं मराठा सैन्य गुंजवणी नदी पार करून कोंढाण्याच्या पायथ्याला येऊन पोहोचलं. ती भयान काळोखी रात्र होती. कोंढाण्यावर जाण्याचं जाण्याचा त्यांनी मार्ग निवडला, तो म्हणजे शत्रूच्या ध्यानीमनी न येणारा प्रचंड असा द्रोणगिरीचा कडा. असं म्हणतात तानाजींनी गडाच्या मागच्या बाजूने घोरपडीला वर पाठवले, तिच्या पोटाला दोर बांधला आणि त्या दोराच्या मदतीने मावळेवर चढले. अचानक गडावर हल्ला झाला. मराठ्यांनी तिकडच्या सैन्याला कात्रीत पकडले. अखेरच्या श्वासापर्यंत लढायचे ठरवून हे युद्ध चालू झाले. एकीकडे उदयभान राठोड आणि तानाजी मालुसरे, तर दुसरीकडे सूर्याजी मालुसरे आणि शेलार मामा हशमांसोबत लढत होते. शत्रूशी बेभान होऊन लढताना तानाजींच्या हातातील ढाल पडली, तरी सुद्धा हाताला शेला बांधून ते उदयभान उदयभानावर धावून गेले. डाव्या हातावर तलवारीचे वार घेऊन ते लढत होते. शेवटी हातावर वार घेत उदयभानाला मारून स्वतःचे प्राण सोडले. शेलार मामा आणि सूर्याजी यांनी नेतृत्व करून कोंढाणा किल्ला काबीज केला. गडावर गवताच्या गंजा पेटवण्यात आल्या. किल्ला जिंकण्याचा इशारा राजांना राजगडावर दिला गेला.
सोळाशे सत्तर साली उदयभान राठोड कोंढण्याचा किल्लेदार आणि पहारींचे आकडे हत्तीचे दोन हजार सैनिक कमलकुमारी देवल यांना कैद केलं आणि महाराष्ट्राचा राऊंड किंग शिवाजी त्याचा तानाजी मालुसरे त्याचा मुलाचं लग्न म्हणून आधी लग्न कोंढण्याचं मग माझ्या रायबाचं म्हणून हिंदवी स्वराज्यामध्ये मानाचा मुजरा शिवाजी राजांना महाराष्ट्राचा भगवा फडकवला. शबास. द्रोणागिरीचा कडा अथवा औरंगजेबची धुळधाड. हर हर महादेव. शिवाजी राजांच्या आई साहेबाच्या चरणाची मर्द मराठ्यांच्या मावळ्यांचा आज मानाचा मुजरा. माणूस रे का आले रायबाचं लग्न थाटामाट खाली दहा गेली तरी चालती, दहाचा पोशिंदा आपल्या जाग्यावर सिंहासनावर बसा. माणूस रे गर्दन फेकल्या जाती, राजे कुणासमोर बोलता. माझ्या आया बहिणीची लग्न लागलं आणि मागून केले माझी हिजड्याची औलाद आहे का काय? मी बागड्या भरल्या का? काळाचा खाव काळावर टाकीन हार हार करून. अरे ज्याची कीर्ती साऱ्या जगतात, दखल देशात, मूर्ती लोकात, महाशूर शिवाजी अवतरला. भगवा आता फडको लागला राडा अगडाला. या जेरा दाजी दाजी दिया सूर्याजी बंधू बाबा ते लार मराठा फौजा निघाल्या भोई दारुला दारुला लागल्या बोरी बाभळी हे कळी टाकळी जाई वागसिया गरजाना गरजाना येऊन पश्चिमीला तेलकट बंडी उद उद ग अंबाबाई तुग जागरणाचे आहे फितूर करून कोळ्याला कोण गडाचा समाज गडी पाहतार धाड डावला दोरणागिरीचा काढा एक शिला काढली हात सोनाला पट्टा तो डाल एक मागे एक किल्ले तडती उदे भाड किल्लेदार ए कमल कुमारी आव बेगम ए वाटा वाघळीच्या औलादी कुणावर हात वर करू हे साऱ्या जगतात त्याची कीर्ती जगतात त्यात मूर्ती लोकात मन जीवा
बंदी अंगाला. अरे ज्याची कीर्ती साऱ्या जगतात, ज्याची कीर्ती साऱ्या जगतात, दखन देशात मूर्ती लोकात, महाशूर शिवाजी अवतरला, महाशूर शिवाजी अवतरला. अरे हिंदू धर्माच्या रक्षणाला रे जी जी जी, हिंदू धर्माच्या रक्षणाला रे जी जी.
रक्षण जी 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 धर्माच्या रक्षण जी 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 मुलग फेडीला तुझ भेट
असुरांनी मुलक फेडिला, असुरांनी मुलक फेडिला, मानी न कोण कोणाला.
तो कोण आला हा मातेला राजगड आला बोले शिवबाला आला जिरर फौज सूर्याजी तिला मामा सेलार त्या मामाशी मग सर वाहार फडफडे भगवान वार जी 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 कोळी वाड्याला कोळी वाड्याला आला कोळ्याला आला कोळ्याला देवडाई बोलतो गोंधळ्याला गोंधळी आला सांग नायकाला पैसे अडायचं आहे मला.
बातमी कळता जिजा मातेला, राज्य माता राजगडाला, जिजाबाई बोले शिवबाला, निमंत्याला जिरजी शूरशानी फौज तानाजी बंधू सूर्याजी, आणि संगतीला मामा सेलार, आणि संगतीला मामा शेलार निघे मग सर्व सैन्याचा भार. अरे फडफडे भगवा झेंडा निवार. जी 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 येऊन फिरला कोळी वाड्याला, येऊन फिरला कोळी वाड्याला, संशय आला कोळ्याला, संशय आला कोळ्याला. विठू नाही बोलतो घोट्याला, कोंडरल्या का गोंधळी आला. दादा पळत सांग नायकाला, आईचा नवस फेडायचा आहे मला. म्हणतो बरं झालं आलं वक्ताला.
बरं झालं आलं वक्ताला
गिरर गिर दाजीजी यशवंती घोट सायाला.
दाजीजी ती भात सायाला ला काढून बाहेर तिला काढून बाहेर शापटाला बांधला तिच्या दोर त्याला बांधला तिच्या दोर आपली सरसर गडावर फिरली माघार सारखं जनावर डाक ठेवी सुभेदार जाऊन बसली बरू
अरे येशीला काढून बाहेर, येशीला काढून बाहेर. शापटाला बांधला तिच्या दोर, शापटाला बांधला तिच्या दोर. तिला सोडली सरसर गडावर, तीन वेळा फिरली माघार. गोरपाडा सारखे जनावर नेहमी धाक ठेवी सुभेदार. तिने खेरवून बसली गडावर. गिरर गिरर दाजीजी. अब हात सोळाला पट्टा तोंडाला, हात सोळाला पट्टा तोंडाला, एका माग एक चढती किल्लार.
हात सोलाला पट्टा तो झाला सोलाला पट्टा तो एका मागे एक चढती गिरा जी डिंबळे गातो बोड्याला जी गातो बो गिरा जी.
गिरर जीजी. आणि शाही डिंबळे गातो पवाड्याला. गिरर जीजी. शाही डिंबळे गातो पवाड्याला. गिरर जीजी. जय भवानी.
मित्रांनो, दुसऱ्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज हे कोंढाणा किल्ल्यावर दाखल झाले. त्यांना तानाजी मालुसरे कुठे दिसत नव्हते. त्यांनी शेलार मामांना विचारलं, कुठे आहे माझा ताना, कुठे आहे माझा ताना? तर शेलार मामांनी एकदम हळव्या आवाजात सांगितलं, राजा राजा आपला ताना आपल्याला सोडून गेला, राजा आपला ताना आपल्याला सोडून गेला. तेव्हा महाराज तानाजीच्या प्रेताकडे गेले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू निघत होते. त्यांनी तानाजीला घट्ट मिठी मारली आणि म्हटले, ताना, गड आला पण माझा सिंह गेला रे, गड आला पण माझा सिंह गेला. मित्रांनो, तेव्हापासून महाराजांनी या गडाचे नाव सिंहगड ठेवले. महाराजांनी तानाजी शव पोलादपूर जवळ असलेल्या उमरठे ह्या गावात पाठवले. ज्या मार्गाने तानाजी मालुसरे यांची प्रेतयात्रा गेली त्या घाटाला आज मढेघाट म्हणून ओळखले जाते. आज सिंहगडावर ज्या ठिकाणी तानाजी धारातीर्थ झाले त्या ठिकाणी त्यांचा एक विरंगळ स्थापन केला गेला आहे व तानाजींचे सुंदर असे स्मारक सुद्धा उभे केले आहे. मित्रांनो, ही होती सरदार तानाजी मालुसरे यांची माहिती, त्यांच्या शौर्याची गाथा. पण आज जर तुम्ही सिंहगडावर जात असाल तर तिकडची दगडमाती न बघता, पडलेले बुरुज न बघता, त्यावर मुला मुलींची नाव न लिहिता तिकडचा इतिहास जाणून घ्या आणि तो आपल्या आजूबाजूच्या लोकांना सांगा आणि तरच स्वतःला शिवभक्त म्हणा. मी शुभम साळी तुमच्या सर्वांची रजा घेतो. भेटूया पुढच्या भागात पुढच्या सरदारासोबत. तोपर्यंत पाहत राहा आम्ही दुर्गवेडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.